निरोगी जीवनाचे 25 नियम. सायंकाळचे जेवण 5 ते 7 या वेळेत झाले पाहिजे, कारण सूर्यास्तानंतर जठराग्नी मंद होत जातो. पाणी नेहमी खाली बसून घोटघोट प्यावे. प्रवासात पायजवळ घेऊनच पाणी प्यावे. जेवण नेहमी मांडी घालूनच करावे. उभ्याने पाणी पिणे व उभ्याने जेवण करणे रोग उत्पन्न करते. सकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिट वज्रासनात बसा. दुपारच्या जेवणात 20 मिनिट वामकुशी घेतल्याने शरीराला अनेक फायदे होतात. संध्याकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिट वज्रासनात बसावे व 20 मिनिट शतपावली करावी. सकाळी फळांचा रस घेणे उत्तम. दुपारी ताक किंवा लिंबू पाणी आणि रात्री जेवणानंतर दूध चालते. शिंक, जांभई, आळस, झोप, तहान, भूक आणि लघवीला जाणे या गोष्टी कधीही टाळू नये. या गोष्टी आवरल्यामुळे किंवा टाळल्यामुळे सर्व रोग होतात. झोपताना ब्रह्मचारी मुले मुली यांचे डोके पूर्वेकडे असावे. गृहस्थ स्त्री पुरुषांचे डोके दक्षिणेकडे असावे. जेवताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. घराचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणे शुभ असते. अभ्यास करताना तोंड उत्तरेकडे असावे. झोपेतून उठताना डाव्या अंगाकडून उठावे. रात्री झोपताना जास्तीत जास्त डाव्या कुशीवर झोपावे, त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित राहते. थकवा आल्यास शवासनात झोपावे. हाय बीपीवाल्यांनी उजव्या कुशीवर झोपावे. अन्न शिजवताना सूर्यप्रकाश व हवा मिळत नसेल तर ते अन्न म्हणजे अन्न नसून विष बनते. अन्न शिजवल्यानंतर 48 मिनिटात त्याचे सेवन केले पाहिजे. पीठ 15 दिवसानंतरचे उपयोगाचे नाही. उन्हातून आल्याबरोबर थंड पाणी पिऊ नये. जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे जडपणा व स्थूलता येते. दुधामध्ये मध मिसळून पिल्याने दृष्टी सुधारते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.